आज uh, देशाचे पंतप्रधान मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या माध्यमातनं की योग जागतिक योग दिनाची uh, संकल्पना uh, जगभरामध्ये uh, राबवली गेली हे अकरावे वर्ष आहे आणि गेल्या अकरा वर्षामध्ये वर्षा uh, योग हे uh, महत्व हे सगळ्यांना माहीत होतं पण त्याचं जगभरामध्ये मान्य किंवा जगमान्य करणं हे काम पंतप्रधान मोदीजींनी करून दाखवलं आज देशभरामध्ये सगळीकडे जागतिक योग दिन साजरा होतोय जगामध्ये साजरा होतोय अनेक देशांमध्ये साजरा होतोय आज आपल्या इथंसुद्धा निमित्तानं सातारामध्ये छत्रपती शाहू स्टेडियममध्ये जिल्हा प्रशासन मान्य कलेक्टर साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज अतिशय चांगलं योगाचं जे आहे ते शिबिर या ठिकाणी विविध संस्था जे आहेत आणि सर्व इथं आलेले प्रशिक्षार्थी त्याचबरोबर सर्व अकॅडमीची पण मुलं सगळ्यांच्या उपस्थितीत झाला आणि मगाशी जसं आपण सांगितलं की योग ही जीवनशैली झाली पाहिजे हे नुसतं व्यायामाचा प्रकार नाही तर हे मनाला पण शांती आणि मन पण तंदुरुस्त ठेवण्याचा स्थिर ठेवण्याचा योगच्या माध्यमातून होत ही वस्तुस्थिती आहे त्यामुळं सर्वांना मी या जागतिक योग दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो हा योग दिवस एका दिवसा केला जातो तो कायम केला नाही आपल्याला शेवटी एक दिवस असा एकच असतो पण रोज योग तर सगळ्यांनी केले पाय केले पायदाने करतात म्हणजे लोकांना आता व्यायामाचं तब्येत नीट ठेवण्याचं वगैरे सगळं हे आत्ताच्या सगळ्या या ज्याला आपण धकाधकीचं जीवन म्हणतो सगळ्यांना ह्याचं महत्व कळालेलं आहे पण हे योग दिन हा जगामध्ये साजरा व्हावा ही एक संकल्पना होती आणि त्याप्रमाणे जसं शेवटी कसं आहे सण जे येतात ते एकच दिवस असतो आपण रोज काय सण कुठेही साजरे करत बसत नाही जे आपल्याला ठरलेलं असतं आपल्या पंचांगामध्ये किंवा ह्याच्यात त्याप्रमाणे आपण सण तिथी पुण्यतिथी वगैरे ह्या साजऱ्या करतो तसंच योग दिनाचा आहे फक्त ह्याचा प्रसार झाला पाहिजे म्हणजे झालेलाच आहे झाला पाहिजे हे म्हणणं जरा चुकीचंच होईल पण जगभरामध्ये योगचा प्रसार आणि त्याचं महत्त्व जगभरामध्ये कळालेलं आहे आज के जागतिक योग दिन के निमित्त आज योग शिविर का आयोजन किया था यो जागतिक योग दिन की आप सबको शुभकामनाएं। आप सबको पता है कि सातारा ज़िले में अनेक पर्यटन स्थल है जहां पर देश से राज्य से पर्यटक आते हैं आनंद लेने के लिए पर्यटन अपने कुछ फैमिली मेम्बर्स के साथ कुछ फ्रेंड्स के साथ हम आनंद लेने के लिए करते हैं लेकिन इस साल की बारिश को ध्यान में रखते हुए आने वाले पर्यटक का जो जीवन मान है वो सुरक्षित रखने के लिए हमने हमने कुछ आचार संहिता लागू की है कोई भी जगह पर कोई भी टूरिस्ट स्पॉट जो है जहाँ पर प्रपात है या महाबलेश्वर है पंचगणी है जितने भी हमारे टूरिस्ट स्पॉट है वहाँ पर आने के लिए कोई प्रतिबंध प्रशासन ने नहीं लगाया है मैं एक बात स्पष्ट करना चाहता हूँ बल्कि हम प्रशासन की ओर से सभी पर्यटकों का स्वागत करने के लिए इच्छुक हैं लेकिन हमारे जिले में कोई भी पर्यटक आए और उसके साथ कोई अनुचित घटना घटे ये हम नहीं चाहते इसलिए वहाँ पर हमने कुछ प्रतिबंध लगाया है कुछ आचार संहिता लगाई है इतना मैं आ, स्पष्ट करना चाहता हूँ धन्यवाद